सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमधले. आणि दिवस निघाला की आपली कामाची सुरुवात सुरू होते. आता असं आहे की बाईला तर कामं काही चुकतच नाही. कुठे जा, एक कमी फॅमिली असो की जास्त सदस्य असो घरामध्ये, पण कामं तर जे डेली यूजचे ते निघतंच. आणि तेच माझं चाललं होतं. आता घरातली कामं आवरली होती, बरं सगळी चालू झाली होती जवळपास, फक्त घरं पु घरं पुसायची आणि आंघोळ वगैरे राहिली होती, पूजा वगैरे. आता तेच घरं पुसणं चाललेलं होतं. म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करावा, व्हिडिओ घ्यावा. आणि तीच घरातली सगळी कामं आटपून घेतली, आंघोळ वगैरे केली आणि मग निवांत होते आता, कारण की उपवास चालले आहे, त्याच्यामुळं काही स्वयंपाकाचा तर विषय नव्हता. आणि म्हणून मग बसले. तर मला की नाही ब्लाऊजचं म्हणजे शिकायचं आता होतं, असं वाटतं की ब्लाऊज आपल्याला यायला पाहिजे, असं दुसऱ्यांचं बघूनच वाटतं की नाही आपणही शिकायला पाहिजे. आणि म्हणून तेच चाललं आहे. तर मला माग ब्लाऊजचं बॅकसाईडचं मेजरमेंट आणि कटिंग वगैरे येतं बऱ्यापैकी, पण समोरचं तर काहीच येत नाही. मी कधी शिकण्याचा प्रयत्नही नाही केला. पण आता असं वाटतं की नको, आपल्याला यायला पाहिजे आणि आपण शिकायला पाहिजे. आता शिकायला काही वेळही लागत नाही आणि वयही लागत नाही. आणि तेच चाललं होतं आमचं, माझं. आता मी मला जेवढं येते बॅकसाईडचं तेवढं म्हटलं अगोदर पेपरवरती मेजरमेंट घ्यावं आणि कटिंग करून घ्यावी. आणि बाकीचं जे आहे समोरचं जे आहे किंवा ब्लाऊज आहे, माझे फ्रेंड छान शिवते, तिला छानपैकी येते शिवता, तर मग तीच राहिलेलं तीच मला सांगणार होती. आणि म्हणून म्हटलं चला सुरुवात करावी आता. आणि म्हणून मग ते करतच होते. तेवढ्यात आमचा कचरावाल्याची गाडी आली आणि खाली कचरा द्यायला आली, कचरा ठेवायला आली. खाली कचरा वगैरे ठेवला आणि थोड्या वेळात मग आणखी बसली ब्लाऊज घेऊन. तर मग माझा मुलगाही आला स्कूलमधून. चला म्हटलं शाळेतून त्यानंतर फ्रेश वगैरे केलं. आणि कसं आहे, मुलांना शाळेतून आल्यानंतर थोडंसं काहीतरी काही लागतंच. आता भाजीपोळी टिफिनमध्ये घेऊन जातात आणि आल्यानंतर भाजीपोळी लगेच काही ते खातच नाही. म्हणून म्हटलं चला आपल्यालाही उपवास आहे तर आपल्याला होईल आणि त्याला होईल. तर पहिलं केळ घेतलं ते तर अगोदर खराबच निघालं. आणि म्हणून म्हटलं बनाना शेक बनवावं, दूध पण होतं. आणि चला म्हटलं त्या उपवासामुळे आपल्याला थोडंसं होते. आणि मग तेच बनवायला घेतलं. छान केळं वगैरे करू कट करून घेतली आणि त्यात थोडंसं दूध ॲड केलं, काही ड्रायफ्रूट्स ॲड केले. आता त्यामध्ये मी तर काही साखर ॲड करत नाही, कारण की केळ अगोदरच गोड राहतं, त्याच्यामुळे मला तरी वाटत नाही की साखर त्यामध्ये गरज राहते म्हणून ॲड करायची. मी काही साखर वगैरे टाकत नाही. माझ्या मुलं थोडंसं त्याला थोडंसं गोड लागतं. आणि ते काय त्याला खजूर जर असतं तर छान झालं असतं, पण माझ्याकडे नव्हतं. फक्त काजू आणि बदाम एवढंच टाकलं खजूरने आणि थोडासा गोडपणा येतो. आणि ते आता ज्युसर पण नाही आहे आणि स्टीलचे ग्लास पण नाही. आता जे आहे त्यामध्येच करायचं आणि असं चाललं होतं. तर मग मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेतलं आणि तेच काढून घेतलं. आणि इथे मी एवढंच आणलं, एकच भांडं आणलं, कारण की आम्ही तिघंच जण, त्याच्यात सगळे मोठे भांडे वगैरे काही लागत नाही. आणि अगोदरच सांगितलं माझ्याकडे काही काचेचे ग्लास वगैरे नाही आहे. बघा अशा प्रकारे छान तयार झाला. आता हे जर काचेच्या ग्लासमध्ये टाकलं असतं तर छान दिसलं असतं दिसायला, पण चला ठीक आहे. त्यानंतर मग आम्ही दोघांनी छान मिल्क शे सॉरी बनाना शेक घेतलं. आणि असा होता मग आमचा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आणि खरंच खूप छान लागते, उपवास उपवासाला छान आहे आणि मुलांसाठीही छान आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्या, तोपर्यंत सगळ्यांना बाय.